जय शिवराय, जय जवान, जय किसान, अन्नदाता सुखी भव. मित्रांनो, आज 19 फेब्रुवारी म्हणजे रयतेचे राजे, आपले राजे छत्रपती शिवराय यांची जयंती. मित्रांनो, आज पूर्ण सगळीकडे आनंदाचं वातावरण, आनंद उत्सव साजरा होतो. मित्रांनो, आपण आपल्या राजाला कुळवाडीभूषण म्हणतो, कुळवाडीभूषण, ठीक आहे. आणि आपण अनेक वक्त्यांच्या तोंडातून, व्हिडिओच्या माध्यमातून, आपल्या वाचण्यातही गेलं की छत्रपती शिवरायांनी ताकीद दिली होती की शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात जरी लागला तर हात कलम करण्यात येईल. शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही धक्का लागता कामा नये. ठीक आहे. तर मित्रांनो, तसं आहे का आज? आज तसं आहे का मित्रांनो? प्रत्येक माणसाला, प्रत्येक राजकारण्याला, प्रत्येक राजकीय पक्षाला आज छत्रपती शिवरायाचं नाव घेतल्याशिवाय राजकारण करताच येत नाही, किंबहुना ते होतच नाही. तर मित्रांनो, विचाराचं काय, छत्रपतींच्या विचाराचं काय, मला सांगा. शेतकऱ्याच्या बाबतीत जे छत्रपती शिवरायांचे विचार होते, रयतेचे राजे म्हटलं जाते त्यांना, जे राजे शेतकऱ्यासाठी एवढे म्हणजे हितचिंतक होते, त्यांच्या विचाराचं कुठं आजच्या परिस्थितीत शेतकऱ्यासंदर्भात तसं काही आहे का वातावरण? तसं नाही ना. दिसते का तुम्हाला? आज तर निव्वळ लहरीपणा दिसतोय. कसा लहरीपणा? पहा, लहर आली सोयाबीन आयात, लहर आली तूर आयात, लहर आली कापसाच्या गटाने आयात. आता असं म्हटल्यावर काही लोक आपल्याला अर्थशास्त्र सांगतील, मागणी पुरवठा त्यानुसार किंमत. तर मित्रांनो, एक लक्षात घ्या, आपण शेतकरी आणि शेतीवर एवढं प्रेम करतो, शेतीला आपण शेतमाऊली म्हणतो. माहित आहे कारण काय याचं माहित आहे का? कारण ही आपल्याजवळ आजा पंजापासून ही वडिलोपार्जित आलेली आपली शेती आहे. कुणीतरी एखादा माणूस आपल्या व्यवसायावर नाराज होईल, सोडून देईल, पण शेतकरी आणि शेतकऱ्याचं लेकरू कधी आपल्या शेतमाऊलीवर नाराज होत, एवढं ते प्रेम करते. आणि आज परिस्थिती अशी आली आहे की एसीत बसून आपल्याला शेती शिकवणारे लोक आहेत. असं करा, एवढं वाढवा, अनेक प्रकारचे कीटकनाशक, अनेक प्रकारचं खत वगैरे, बंबाळ असा खर्च. आता मला सांगा, सकाळी 4 वाजता उठून जेव्हा तांबळं फुटते म्हणते ना, तांबळं फुटल्यापासून उठून चार बैल लोखंडा नांगर 5 वाजता अंधारात रात काढणाऱ्याचे आम्ही लेकरं. तिपणीवरचं जे चाळं असते त्या चाळ्यावर मूठ ठेवली की तीनही तासात सारखं बियाणं पाडणाऱ्याची आम्ही लेकरं. सरत्यावर जर आपल्या माऊलीनं मूठ ठेवली तर एवढं बियाणं एवढ्या पातीतच पडलं पाहिजे, एवढ्या जागेतच एवढं परफेक्शन आपल्याला आपल्या मायबापांना, आपल्या आजा पंजांनी शिकवलेलं. आपल्याला हे कळत नाही, आपल्याला अर्थशास्त्र कळत नाही का शेतीतलं? बिलकुलच कळते. तरी पण लोक आपल्याला सांगतात आणि आपण करतोय. मित्रांनो, आपण शेतकरी वेळ आली तर आपल्या घरचं सोनं नाणं गहाण ठेवून, वेळ आली तर पत्नीचं मंगळसूत्र गहाण ठेवून आपण आपल्या शेतीला खर्च करतो. आपल्याला ज्ञान सांगणारे भरपूर भेटतात, पण जेव्हा जेव्हा आपली अवहेलना होते ना, जेव्हा मार्केटमध्ये आपला शेतमाल माती मोल भावात विकला जातो, त्यावेळेस हेच लोक जे आपल्याला एसीत बसून ज्ञान पाजळतात, जे आपल्याला वेगवेगळ्या चॅनलद्वारे सांगतात, वेगवेगळ्या तऱ्हेनं आपल्याला सांगतात की शेती अशी करायची, एवढं उत्पन्न वाढवायचं, तेवढं वाढवायचं, परंतु जेव्हा तुमची तुमची माझी आपली शेतकऱ्याची अवहेलना होते, त्यावेळेस आपल्यासाठी हे लोक कधी आवाज उठवत नाही. तर मला एक प्रश्न पडलाय मित्रांनो, की रयतेचे राजे छत्रपती शिवरायांच्या काळातला शेतकरी का आज असू नये? मला सांगा, आज शेती शेतकऱ्यांनी खाट्यात करावी तर किती दिवस करावी, हा प्रश्न सर्वात मोठा उभा आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि ganesappzade, आपला गणेश आप्पा या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.